लोकसभेला उमेदवारी न मिळाल्यानं मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा. हेमंत गोडसेंच्या प्रचारातही भुजबळ सक्रिय नसल्याची माहिती. भुजबळ नाराज आहे ते आम्ही ऐकलं होतं, आमच्या संपर्कात कोणी नाही. बाळासाहेब ठाकरे यांचा ब्रँड फक्त उद्धव ठाकरेच, राज ठाकरे नाही, जयंत पाटील यांची प्रतिक्रिया. छगन भुजबळ नाशिकच्या प्रचारात सक्रिय नाहीत यात काही तथ्य नाही. भुजबळ आणि त्यांची यंत्रणा सध्या सक्रिय. त्यांची नाराजी ही फक्त जागा वाटपापर्यंत होती, त्यानंतर काहीही प्रश्न नाही. सुनील तटकरे यांची भुजबळांच्या नाराजीवर प्रतिक्रिया. छगन भुजबळ नाराज नसून ते प्रचारात सक्रिय असल्याची शिवसेना उमेदवार हेमंत गोडसे यांचीही माहिती. पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात वीस ते तीस सभा घेत आहेत, याचा अर्थ दहा वर्ष त्यांनी काहीही केलं नाही. ज्यांनी तुम्हाला महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं म्हटलं होतं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलात. संजय राऊत यांची मोदींच्या राज ठाकरेंसोबतच्या सभेवर टीका. निवडणुकीनंतर अमोल कीर्तीकर भाजपसोबत जातील, प्रकाश आंबेडकर यांचा दावा. एक भाजपसोबत आहे पण निवडणूक झाली तर दुसरा सुद्धा भाजपसोबत शंभर टक्के जाणार, मग काँग्रेसवाल्यांनो त्यांना मतदान का करताय, प्रकाश आंबेडकरांचा सवाल. सोमवारी मतदान असल्यानं उद्यापासून पुढचे तीन दिवस मद्यविक्री बंद. सोमवारी वीस तारखेला मुंबईसह पालघर, कल्याण आणि ठाणे या प्रमुख शहरांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात मतदान, त्यामुळे या भागात मद्यविक्री बंद असेल. मुंबईमध्ये मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास बंदी, सुरक्षेसाठी पोलिसांचे आदेश. मुंबई शहर जिल्ह्यामध्ये दोन हजार पाचशे वीस कोटी मतदान केंद्र, मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरात मोबाईल अथवा वायरलेस यंत्रणा नेण्यास बंदी. मुंबईमध्ये शिवाजी पार्कवर आज महायुतीची सभा. पहिल्यांदाच पंतप्रधान मोदी आणि राज ठाकरे एका व्यासपीठावर येणार. भाजपकडून सभेचा टीजर जारी. पंतप्रधान मोदींची आज शिवाजी पार्कवर सभा. सभेपूर्वी पंतप्रधान मोदी चैत्यभूमी, स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक आणि बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळाला भेट देणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींची मुंबईतील शिवाजी पार्कमधल्या सभेची जय्यत तयारी सुरू. गेले पाच दिवस आजारी असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेला उपस्थित राहणार, भाषणही करणार. अजित पवार गेले पाच दिवस आजारी असल्यामुळे विश्रांती घेत होते. शिवाजी पार्कवरील महायुतीचं अनधिकृत बॅनर निवडणूक आयोगानं हटवलं. मोदींच्या शिवाजी पार्कवरच्या सभेच्या पार्श्वभूमीवर बॅनर्स लावण्यात आले होते. आज बीकेसीमध्ये इंडिया आघाडीची प्रचार सभा. या सभेमध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल उपस्थित राहणार. सभेचा टीजर जारी. बीकेसीमध्ये इंडिया आघाडीच्या सभेची महाविकास आघाडीकडून जय्यत तयारी सुरू.
ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी काल रात्री बीकेसी इथल्या सभास्थळाची पाहणी केली. यावेळी अनिल परबही उपस्थित होते. एकनाथ शिंदे बाळासाहेबांचे खरे वारस, भाजपच्या तेलंगणातील नेत्या माधवी लता यांचं कपिल पाटील यांच्यासाठी प्रचाराच्या रॅलीमध्ये भिवंडी इथल्या सभेमध्ये वक्तव्य. यावेळी तेलुगू भाषिक महिला पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवी मुंबईमध्ये नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ मंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर मेळाव्याचं आयोजन. नरेश म्हस्के मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील, शंभूराज देसाईंना विश्वास. घाटकोपरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रोड शोमुळे लोकांना मनस्ताप सहन करावा लागला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा मोदींवर निशाणा. मोदींना महाराष्ट्राचा इतिहास माहीत नाही, चव्हाण यांची टीका. सांगलीमध्ये संजय काका पाटील आणि विशाल पाटलांकडून आपणच विजयी होण्याचा दावा. विशाल पाटलांकडून मावळते खासदार म्हणून संजय काका पाटलांचा उल्लेख. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात आदित्य ठाकरेंचा रोड शो. महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारासाठी रोड शोचं आयोजन. होर्डिंग पडलं त्या दिवशी सांगितलं होतं, तो मालक कोणत्याही बिळात लपला तरी आमचे पोलीस त्याला शोधून काढतील. आज त्याला शोधून काढलं, आता पर्दाफाश झालाय. सगळे परवाने उद्धव ठाकरे सरकारनं दिले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा गंभीर आरोप. मोदींच्या सभेत घोषणा देणारा तरुण किरण सानप शरद पवारांच्या भेटीला. किरण सानप हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पदाधिकारी. मोदींच्या सभेत घोषणाबाजी करणारा तरुण माझ्या पक्षाचा असेल तर मला त्याचा गर्व, असं शरद पवारांचं विधान. शरीरावरचे घाव भरून येतात, मात्र हृदयावर झालेले घाव कधीही भरून येत नाहीत. त्यामुळे दोन्हीही शिवसेना तुर्तास तरी एकत्र होण्याची शक्यता नाही. प्रकाश आंबेडकरांच्या विधानावर शिवसेना आमदार संजय गायकवाड यांची प्रतिक्रिया. भिवंडीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारासाठी बाईक रॅली. रॅलीमध्ये शेकडो नागरिकांचा सहभाग. पीक विमा असो की कर्ज पुनर्गठन असो, जिल्हा बँक शेतकऱ्यांची फसवणूक करते. शेतकऱ्यांच्या लुबाडणुकीला हे नेते जबाबदार. उन्मेष पाटील यांची मंत्री गिरीश महाजन यांच्यावर टीका. चार जून नंतर देश डी मोदी नेशन होणार तर दोन वर्षांनंतर मोदी निवृत्त होणार, त्यानंतर भाजपकडे चेहरा नाही. एबीपी माझाला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. तीस वर्षात भाजपमध्ये विलीन झालो नाही तर काँग्रेसमध्ये कसं विलीन होईल? पंतप्रधान मोदींच्या विलिनीकरणाच्या टीकेवर उद्धव ठाकरेंचा मोदींवर पलटवार. ती शिवसेना नाही, महाराष्ट्र गद्दारी करणाऱ्या दिल्लीश्वरांनाही थारा देणार नाही, उद्धव ठाकरेंचा दावा.
शिवसेनेला नकली म्हणणारे बेअकली, मोदींना दिलेल्या मोदींनी केलेल्या टीकेला एबीपी माझाला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत उद्धव ठाकरेंचं प्रत्युत्तर. नवाज शरीफचा केक खाण्यापेक्षा इथल्या मुस्लिमांच्या मिठाला जागा, एबीपी माझाला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत उद्धव ठाकरेंचा घणाघात. चार जून नंतर टरबुजाचा भाव उतरणार, डोंबिवलीतल्या सभेतून उद्धव ठाकरेंची नाव न घेता फडणवीसांवर टीका. डोंबिवलीतील श्रीकांत शिंदेंच्या बंगल्याबाहेरून उद्धव ठाकरेंचा ताफा जात असताना घोषणाबाजी, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी. पंतप्रधान मोदींची कोणतीही लाट नसल्यानं त्यांना वारंवार मुंबईत यावं लागतंय, काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांची टीका. भाजपनं लोकसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवला तर अमित शहा यांना पंतप्रधान केलं जाईल, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा मोठा दावा. दिंडोरी लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारार्थ मनमाडमध्ये फडणवीसांची सभा, पंकजा मुंडेंची सभेला उपस्थिती. भारती पवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या, नांदगाव मतदारसंघाचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावतो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मतदारांना आश्वासन. आदिवासी समाजातून असलेल्या भारती पवार यांच्या मागे उभे राहा, पंकजा मुंडेंचं दिंडोरी लोकसभेतील मतदारांना आवाहन. संविधान बदलणं कधीच शक्य होणार नाही, पंकजा मुंडेंनी स्पष्ट केलं. डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदेंसाठी मुख्यमंत्र्यांचा रोड शो, नांदिवलीतील स्वामी समर्थ मठ ते बालाजी मंदिरापर्यंत रोड शो, महायुतीच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. श्रीकांत शिंदेंनी कामाच्या जोरावर ओळख निर्माण केली आहे. प्रचारादरम्यान मुख्यमंत्री शिंदेंचं वक्तव्य, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असल्याचंही विधान. नाशिककरांनी मतदानाच्या दिवशी गाफील राहू नये, सकाळी सात वाजता जास्तीत जास्त मतदान करून सत्तर टक्क्यांपर्यंत मतांचा टक्का पोहोचवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं मतदारांना आवाहन. नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या रोड शो दरम्यान रोड शोचा मार्ग मोकळा करण्यासाठी भुसेंचा बाईकवरून प्रवास. अजित पवार आजारी असल्यानं महायुतीच्या प्रचारसभांना उपस्थित राहिले नाहीत, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींचं स्पष्टीकरण. प्रकृतीवरून होणारं राजकारण दुःखदायक, मिटकरींची टीका. संजय राऊतांवर विश्वास ठेवू नका, राऊतांचं कधीही पक्क नसतं, म्हणूनच प्रकाश आंबेडकर आणि त्यांची युती होऊ शकली नाही, मंत्री शंभूराज देसाईंची राऊतांवर टीका. नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांच्या रोड शो दरम्यान शिवसेना आणि ठाकरे गट आमने सामने, मुख्यमंत्र्यांच्या प्रचार रथासमोर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची घोषणा, शिंदेंनी धनुष्यबाणाचा इशारा करून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना उत्तर दिलं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.